आज विजयादशमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकाळाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आज एक स्वयंसेवक म्हणून संगमनेर येथे होत असलेल्या संचलनासाठी उपस्थित राहिलो. तसेच ज्या पद्धतीने RSSची वाटचाल सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपात सुरू असते, प्रत्येक ठिकाणी कुठे अडीअडचणीला सर्वप्रथम आज आपण बघितलं असेल तर RSSचे स्वयंसेवक उपस्थित असतात. राष्ट्रप्रथम या दृष्टीने हा पुढं कामकाज सुरू असतं आणि निश्चितच मला सुद्धा आज संचलनामध्ये यापूर्वी सुद्धा आम्ही सहभागी होत होतो, परंतु यावर्षी 100 वर्ष पूर्ण झाल्याचा एक आनंद आणि सामाजिक योगदान मोठ्या स्वरूपात असल्याचा एक आजचा दिवस म्हणता येईल. त्यामुळं मी सर्वांना आज 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल RSSला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.